यू युआर वॉचिंग फाटल्या दिसांनी सीएमकडे मिटींग आम्ही कंबाइनली घेतलेली आमचे डिस्कशन असले त्यांनी मांडलेले की माझे स्पेसिफिक एकच हे असले की टॅक्सी टॅक्सीकरांना न्याय दिवस किंवा इतली वर्षा ते संघर्ष करीतात आणि खा खेळ डिफिकल्टी फेस जात हे ॲप बेज सिस्टम यल्या कारणात आणि मेजर पॉईंट माझं असं आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर मांडलेलो आहे की आ, जे गोवा माईल्स येऊन पिकअप करतात ते तरी स्टॉप करचे म्हणून जेणेकरून ऑनरेबल चीफ आमकां ऑलरेडी इंस्ट्रक्शन दिला की प्रत्येक तुमच्या करा टॅक्सीकर घेऊन त्यांचे ग्रिवियन्सीस त्यांचे इशूज कित्याक ते नोट डाऊन करपाचे आणि त्यांचे सोल्युशन्स कित्याक घेवपाचे ते एक लायन अप करून दिवप लायलात जेणेकरून आज आम्ही आमचे सगळे मांद्रे मतदारसंघाचे मेजर स्टँडा सगळे सगळेजण येल्यात आणि त्यांच्यानी आपले ग्रिव्हियन्सीस आहात ते त्यांच्या सांगलेले आहात पॉइंट्स थोडे म्हणजे बॅच कंपलसरी आप पिकअप आप करप ना सडन डिस्टन्सांचे त्यांच्यानी भितर येवप ना हे वेरियस इशूज कंपलसरी करप हे वेरियस डिस्कशन केलात ते पॉईंट व्हाज बरवून घेतल्यात सोल्युशन कडल्यान आयकून घेतल्यात ते पॉईंट नोट डाऊन केले इमिजिएटली बाय मंडे सीएमकडे सगळे डिटेल्स हे पॉईंट टू पॉईंट दिवस त्यांना एक्सप्लेनू करतले हे जर जाय जाल्यार आमच्या टेक्सीकार भावां जस्टीस मेळ आता सध्या गोवा मालसाचे इश्यूज इशू झाला आणि आज त्यांचे इशू झाले आमदारा आमदाराकडे प्रविणा तुझे किती म्हणणे तू आता जे त्यांचे रेट कमी असा किंवा लोकल त्यांची रेट असे म्हणतात तुका किती दिसत त्यांचे समान जाऊचे का सगळ्यात पहिली इम्पॉर्टंट कशा जे गोवा मैल्स चलतात आणि स्थानिक पहिली जाय आमचे स्थानिक जा, आम टेक्सीकर पहिली पासून आहात आणि कितीशीच वर्षा त्यांचे ते टॅक्सी चलतात हे पहिली सेकंडरी गोवा महिल्स ही मागीर येथे सो प्रायोरिटी कोण लागता आमका प्रायोरिटी स्थानिक आमचे लागतात सो स्थानिक कॉन्फिडन्स हा नो डाऊट ऍडव्हान्स आखा संसार ऍडव्हान्स चालला ॲप बेज चालू आहे सगळ्या कंट्रिनी वयतात त्यांना एप बेजूच चलतं शिवाय चलना पण ते करता असताना खरी आमच्या आम स्थानिक जे जे स्टँड आहात त्यांना न्याय खेळतो त्यांचे म्हणजे त्यांचे कसे असं त्यांचे रोटेशन व्हाई क्यू सिस्टम असं क्यू सिस्टम आहे त्यांची रेट कार्ड सेपरेट असतात त्यांना न डिस्टर्ब करता किती हा ते ॲक्टिव्हिटीज पण आमच्या टेक्सीकरांना जस्टीस मेळ जाय इतके आज जो इन्सिडंट धारगळी झाला ते विषयी हा डिटेल हे स्थानिक आमदार केपेबल असा तो, तो हँडल करू शकता पण मला इतकंच की जे असे इशूज इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह कडे घेऊन वतात त्यांना दोन्ही पार्टींनी पहिली एक्सप्लेन करून ना की झगडे करून झगडे करून मेळपाक काय आमका फक्त फोकस दोन जा आमच्या टेक्सीकारांना जस्टीस कसे मिळत ओके okay. तुम्ही लोकांवर हंड्रेड पर्सेंट हा डे वन असा आणि त्या दिसून सीएमांगे की आमचे स्टँड आहा ते सेफ आमकां पिकअप कोणेंच करपाचें ना आणि मिटराचे जे पैसे वाडयल्यात ते रिड्यूस करप ओ कॅन्सल के, करप या विषयाचे डिस्कशन केला त्यांचे मागणी आहा ते मेक्झिमम मागण्या ॲशर करपाक प्रयत्न करता बेगिना बेगीन जातले असे दिसता कित्याक जे डिस्कशन जा जाल्यात त्या प्रमाणे ऑनरेबल चीफ मिनिस्टर एग्री तेका आनी आमचो ट्रान्सपोर्ट मिनिस्टर ओके आहात लागून आता परत एकदां मिटींग जातली आमची आणि मागी सगळे जर मेन त्यांचे एसोसिएशन त्यांच्या कॉन्स्टिट्युन्सीचे एव्हरी घेऊन टेक्सीकारांना डिस्कस कर गेश्ट। गेश्ट। आम जी पार्किंग याची फी ती वाढली आहे ती त्याच्याबद्दल गोवा माईल्स आणि आमचे सबसिडीचे भरपूर आम्ही आमदाराकडे डिस्कस केले आणि आमदारांनी इंश्योर केला की आपण सॉल्व करता म्हणून ओके